हाय गाईस, तुम्ही कसे आहात? आशा गाईस तुम्ही चांगले चांगलेच राहा गाईस. आज गाईस मी खूप महिन्यानंतर गाईस ब्लॉग शूट करतो आहे. दोन तीन महिने झाले असतील गाईस ब्लॉग टाकले नाही, पण गाईस आपले मिनी ब्लॉग तुम्ही ब बघले झाल गाईस, आपण दोन शूट केले गाईस. चला गाईस, तुम्हाला भेटतो गाईस पुढे. गाईस तिकडून चार वाजून गाईस पन्नास मिनिट आले आणि चहा आणि बटर घेतलं खायला, खाऊन झालं गाईस. चला तुम्हाला भेटतो गाईस. आता गाईस मध्ये गाईस लाईट गेलेला आहे, मोठी गाईस प्रॉब्लेम झालेला आपल्या ब्लॉग शूट करायला. नाही आता घाम पण बघू शकता, गरमी तर आहेच. नाहीच आज गाईस खूप दिवसानंतर गाईस मम्मीच्या हातची गाईस स्पेशल बिर्याणी करत आहे मम्मी. तर गाईस तुम्हाला दाखवीन थोडीशी गाईस बिर्याणीची थोडी रेसिपी गाईस. जमला तर गाईस तिकडे पुरा किचनमध्ये आता कालोखच आहे गाईस. मी आता माझ्याकडे एक लाईट आहे, त्या लाईटशी गाईस मी शूट करत आहे ब्लॉग हा. ते गाईस तुम्हाला भेटतो पुढे. आता फायनली गाईस लाईटसुद्धा आलेली आहे, बघू शकता लाईट तर आलेली आहे गाईस. पण गाईस आज मी गाईस खूप दिवसानंतर गाईस ब्लॉग शूट करते, म्हणजे महिना आला गाईस, दोन तीन महिने आले असते गाईस मी ब्लॉग एकसुद्धा यूट्यूबवर टाकला नाही. पण गाईस आपले मिनी ब्लॉग टाकलेले गाईस मिनी, ते गाईस मी गेलो आत्ताच्या घरी गाईस दोन तीन दिवसासाठी गेलतो, तर मी ते ब बघत गाईस. नंतर गाईस मी मिनी ब्लॉग शूटच नाही केले गाईस. आता गाईस प्रयत्न करतो मिनी ब्लॉगसुद्धा टाकायचा आणि हा लॉंग ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला येतील गाईस आपल्या चॅनलवर. मग असं तुम्ही गाईस क्लासपर्यंत सपोर्ट करत राहा गाईस. चला गाईस तुम्हाला वाटतं पुढे. तर गाईस आता गाईस आलेलं फायनल गाईस किचनमध्ये. मला गाईस काही शूट नाही करायला भेटलं गाईस, लाईट गेली मध्ये. तर गाईस मम्मीने गाईस बिर्याणीला गाईस चिकन ठेवली गाईस बनवायला, तेव्हा गाईस काही शूट करता नाही आलं मला. आता इकडं होता बिर्याणीला गाईस दम दिले गाईस, ठेवले गाईस गॅसवर दम दिले गाईस. नाही इकडे गाईस चिकनसुद्धा गाईस रस्साचा सगळ्या गाईस आहे मस्त की थोड्या टायमात गाईस मस्त जेवायलाच बसू गाईस. चला गाईस तुम्हाला वाटतं गाईस पुढे. तर गाईस आजचा गाईस हा दुसरा दिवस गाईस. काल तर गाईस मी गाईस जेवलो डायरेक्ट ना, मला सुस्ती आली ती भरपूर गाईस. मी जेवलेल गाईस बिर्याणीसोबत, मस्त बिर्याणी खाल्ली गाईस भरपूर गाईस. मला सुस्ती आली ती भरपूर, म्हणून डायरेक्ट मी झोपलो. मग आता गाईस आजचा दुसरा दिवस माहिती आहे मला. तर गाईस मला सकाळचे म्हणजे सकाळचे कुठे उठलो, दुपारच्या गाईस बाराला उठलो आणि एक एक दीड वाजता मी आराम फ्रेश झालो, जेवलो गाईस दोन एक वाजता. थोडा वेळेस मी आराम केला, थोडा आराम केला गाईस, तरी पण झोप आली ती मला. झोपलेलं आता आता वाजले साडेतीन वाजायला आलेत. आता मी ब्लॉग शूट करायला घेतले कालचा ब्लॉग. आपला काहीच कधी कधी असंच असतं गाईस, दोन दोन दिवस आपण ब्लॉग शूट करत असते. तरीच हा ब्लॉग लास्टपर्यंत नक्कीच बघा, कारण की मला हा ब्लॉग खूप आवडेल. तर गाईस तुम्हाला वाटतं पुढे. तर संध्याकाळच्या वाजल्यात गाईस चार वाजून गाईस चाळीस मिनटं आलात गाईस. आता मम्मीने मस्त गाईस मला गरमागरम चहा दिलेला आहे, बघू शकता इकडे चाय गरमागरम आणि इकडे बटरसुद्धा आहेत. आता फटाफट खाऊन घेतो गाईस, जरा तुम्ही चहा पिऊन घेतो फटाफट. तर गाईस वाटतं मग पुढे. गाईस बघू शकता बाहेरचा मोसम एक नंबर झालेला आहे, पण गाईस काही इथं यो घर आहे मधील म्हणून मला दाखवू नाही शकत. तर काय जातो फटाफट हे घराच्या टेरेसवर, चला या.
फायनली गाईज आलेले टेरेसवर. इकडे बघू शकता काम चालू आहे थोडासा ना गाईज, जाऊ द्या. आणि इकडे व्ह्यू बघू शकता, एक नंबर झालेला आहे व्ह्यू बघा, एक नंबर. आता वाजलेत गाईज संध्याकाळचे वाजलेत सात वाजून गाईज दहा मिनटं आलेत, म्हणजे नऊ मिनटं आलेत, सॉरी बघू शकतो सात वाजून नऊ मिनटं आलेत. अजूनपर्यंत कालोख नाही आला, पण व्ह्यू बघा एक नंबर वाटते गाईज, काय वाटते. आता मी शॉर्ट एन्जॉय करा. हा गाईज आता गाईज रात्रीचे वाजलेत गाईज आठ वाजून गाईज पन्नास मिनटं आलेत, बघू शकता. आता गाईज मला तर आले गाईज भरपूर भूक गाईज. याच्यासाठी गाईज मम्मीने मस्त बनवले सोयाबीनची चिल्ली आणि इकडे गाईज मस्त भाकर आहे. फटाफट गाईज खाऊन घेतो, भरपूर गाईज मला तर भूक लागली आहे. तर गाईज खाऊन झाला तुम्हाला गाईज भेटतो. तिकडे बघू शकता मुंबई वर्सेस गाईज कोलकाताची मॅच आहे गाईज ना. गाईज ते बी पहिल्याच गाईज बॉलर नेलता गाईज, सिक्स नेलता आणि गाईज नंतर गाईज लगेच बाईचा विकेट पण घेतला लगेच बाई, एक विकेट झालेला आपल्या नावाला एक गाईज बघू शकता.
कोलकाताची गाईज आता झालं गाईज फिल्डिंग चालू आहे गाईज, आपली मुंबईची चालू आहे गाईज बॅटिंग चालू आहे गाईज. पहिला कोलकातावाल्यांची होती गाईज बॅटिंग चालू होती, तर आता मला दाखवली त्या गाईज ना. आता गाईज मुंबईची चालू आहे बॅटिंग ना, मग तुम्हाला दाखवतो गाईज मॅच कशी चालू आहे आपली मुंबईची. वाटते तर गाईज जिंकेल, मला माहिती आहे रणा किती काढलेत. आता आम्ही जातो ब बघतो आपल्याला किती टार्गेट, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सुद्धा दाखवतो मॅच. ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मला गाईज रात्र खूप झालेली आहे, आता वाजलेत गाईज रात्रीच्या बारा वाजून गाईज पन्नास मिनटं आलेत. आता का बारा वाजलेत म्हणजे आता होतील दहा पाच मिनटं. तिथे ना गाईज हा ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. तर गाईज भेटतो पुढे.
तर गाईज आपली मॅच चालू आहे बघू शकता गाईज. आपण केल्यात गाईज एकशे सोळा रना केल्यात गाईज बघू शकता. आणि गाईज ते आपल्याला दिलेले गाईज वन हंड्रेड फिफ्टी एटचं टार्गेट दिलेलं आहे गाईज. गाईज ते आपले गाईज पाच विकेटसुद्धा घेतलेले आहेत गाईज बघू शकता. आणि गाईज मी हा व्हॉइस ओव्हर का करते माहिती आहे गाईज, साईडला येत आवाज भरपूर येतो म्हणजे फॅन बिनचा, म्हणून मी केला व्हॉइस ओव्हर करतो. चला गाईज.
गाईज आपली गाईज मुंबई टीम तर गाईज हारली डायरेक्ट दोन बॉल आणि किती ब- वीस किती पाहिजे होते का एकवीस पाहिजे होत्या. डायरेक्ट ईशाने डायरेक्ट माझ्या भावाने guys direct T V direct बंद करून टाकली. मला फायदाच नाही गाईज मॅच बघून. आणि गाईज हा ब्लॉग इथेच एंड होत आहे. तुम्हाला गाईज आजचा ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून जा. इतकाच बोलून फक्त चॅनल सबस्क्राईब प्लीज करून जा. बाय.